Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मायणी कन्या प्रशालेकडून एकशे एक राखी रवाना, रक्षाबंधन उपक्रम सलग दहावे वर्ष. खटाव तालुक्यातील मायणी येथील मायणी विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनींनी देशातील विविध ठिकाणी सुमारे एक हजार एक राख्या पाठवल्या. हा कन्या शाळेचा सलग दहा वर्ष उपक्रम चालू असल्याची माहिती मुख्याध्यापिका वर्षा येवले यांनी दिली. भावा बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असणाऱ्या वर्षातील दोन सणांपैकी रक्षाबंधन हा सण कन्या प्रशालेतील विद्यार्थिनींनी वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. रक्षाबंधन निमित्त प्रशालेतील विद्यार्थिनींनी कार्यानुभव विषयाअंतर्गत हस्तकलेतून तयार केलेल्या राख्या बालसुधार गृह सातारा, बालसुधार गृह कराड, अनाथ आश्रम नागरोटा, जम्मू काश्मीर आर्मी, दिल्ली छावणी, छावला कॅम्प न्यू दिल्ली, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल जिल्हा बारामुला अशा विविध ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोस्टामार्फत रवाना करण्यात आल्या. या उपक्रमास प्रशालेच्या मुख्याध्यापिका वर्षा येवले, पर्यवेक्षक सुभाष बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यानुभव विभाग प्रमुख ज्योती कुंभार व सहाय्यक सुनील शिखरे, सर्व वर्ग शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सर्व विद्यार्थिनींना सहकार्य लाभलं. या स्तुत्य उपक्रमाबद्दल संस्थेचे चेअरमन सुरेंद्र गुदगे, संस्थापक सचिव सुधाकर कुबेर व संस्थेचे सर्व संचालक यांनी कौतुक केलं. त्यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका वर्षा येवले यांच्याकडून या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेल्या सर्व शिक्षकांचा, कर्मचाऱ्यांचा सत्कार घेण्यात आला. अनाथ आश्रम, बालसुधारगृह तसेच देशाचे संरक्षण करत असणारे सीमेवरील जवानांना रक्षाबंधनापासून वंचित राहावं लागतं. आपणास राखी बांधण्यास बहीण नाही हे दुःख त्यांना वाटू नये म्हणून गेली दहा वर्षांपासून प्रशालेमार्फत राख्या पाठवण्यात येत आहेत. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.